जय महाराष्ट्र. मी राहुल शिवाजी पाटील, मनसे विभाग अध्यक्ष. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, मी या व्हिडिओद्वारे आपल्या पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्वांना एक संदेश देतो की आपल्या मतदारसंघाची विधानसभा अवघ्या चार पाच महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि असे असताना पलूस कडेगावचे सत्ताधारी आमदार, साखर सम्राट, संस्था सम्राट यांनी यांना आपण वारंवार निवडून दिलेले आहे, परंतु ते आपल्या गोरगरीब लोकांची कामे करत नाहीत. त्यामुळे त्यांना आपण कायमचा आता घरात बसवायचं आहे. मित्रांनो, सत्ताधारी आमदार आहे तो आत्ता, तो भाषणे करताना त्यांचे भाषण तुम्ही ऐका की आम्ही पलूस कडेगावच्या सेवेत चोवीस सा चोवीस तास आहे. आणि मित्रांनो, एका कार्यकर्त्याने फोन जरी लावला तर ते फोन उचलत नाहीत आणि जरी उचलला तरी त्याला उडवाउडवी उत्तर देतात. मित्रांनो, मी मागल्या महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये गेलेलो होतो, कारण की मला शिवभोजन थाळी जी उद्धवसाहेब ठाकरेंनी चालू केलेली होती ती मला ते केंद्र आपल्या पलूसमध्ये चालू करायचे होते आणि विषय असा होता की त्यासाठी पत्र लागणार होते आपल्या स्थानिक आमदारांचे. तर त्या आमदारांना मी गेले चार महिने झालं पत्र मागतोय, पण ते पत्र देत नाहीत, उडवाउडवी उत्तर देतात. मग आपल्याला असल्या आमदाराची काय गरज आहे? त्यामुळे मित्रांनो, मी मागल्या वेळी त्या आमदाराच्या विरोधात विधानसभा लढवलेली होती आणि ह्या वेळेस देखील मी अगदी ताकदीने आणि जोमाने आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ह्या वेळेस नक्की मला साथ देशील असा मला विश्वास आहे. आणि.